बघा, एकशे अठ्ठावीस चौसेमी क्षेत्रफळ असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं आणि चौरसाच्या कर्णाची लांबी विचारली. प्रथमतः दर्शवल्या क्षेत्रफळावरून बाजू शोधू आणि बाजू शोधली म्हणजे कर्ण किती आपल्याला गवसेल, सापडेल. इथं चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं लेकरांनो सूत्र सूत्र आहे बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. क्षेत्रफळ एकशे अठ्ठावीस चौसेमी, समोर हा शब्द बाजू वर्ग, आपल्याला नुसती बाजू पाहिजे. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या वर्गमुळात, हा गणितीय दंडक. समोर आता राहील फक्त बाजू. एकशे अठ्ठावीसचं वर्गमूळ निघत नाही म्हणून एकशे अठ्ठावीस ला अवयव स्वरूपात मांडा, जसं की चौसष्ट गुणिला दोन बराबर बाजू. आता या चौसष्टचं वर्गमूळ आठ आणि हे दोन आहेत वर्गमुळात, याचा अर्थ बाजू मिळाली आठ वर्गमुळात दोन. हे उत्तर सेमी मध्ये आहे, लक्ष ठेवा. आता चौरसाची बाजू मिळाली, लक्ष द्या. कर्ण काढायचा कसा, तर कर्ण काढण्यासाठीचं सूत्र आहे वर्गमुळात दोन गुणिला बाजू. लक्ष द्या, कर्ण बराबर वर्गमुळात दोन गुणिला बाजू आहे आठ वर्गमुळात दोन. आता कर्ण बराबर लेकरांनो लक्ष द्या, वर्गमुळात दोन गुणिला वर्गमुळात दोन समोर गुणिला आठ, याचा अर्थ कर्ण बराबर वर्गमुळात चार गुणिला आठ. याचाच अर्थ या चारचं वर्गमूळ दोन समोर गुणिला आठ म्हणजे कर्ण किती हो, तर हा गुणाकार सोळा सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. अर्थात त्या चौरसाच्या कर्णाची लांबी सोळा सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चौरसाची बाजू, परिमिती, कर्ण, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.